Dhule शिक्षण विभागाचा भ्रष्ट कारभार उघड. लाचखोर वेतन अधीक्षकाला 2 लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक. धुळे शिक्षण विभागात खळबळ, भविष्य निर्वाह निधी कार्यालयातील अधिकाऱ्यांचा भ्रष्ट कारनामा. धुळे जिल्ह्यात शिक्षण विभागात मोठी खळबळ मारली असून भविष्य निर्वाह निधी कार्यालयातील वेतन अधीक्षक तब्बल 2 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात सापडल्याने धुळे एसीबीकडून त्यांना अटक करण्यात आली असून पुढील कारवाई केली जात आहे. आरोपी मीनाक्षी भाऊराव गिरी, अधीक्षका शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद धुळे तथा अधीक्षका माध्यमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी कार्यालय धुळे यांनी तक्रारदार यांच्याकडून 2 लाख रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आल्याने त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार व त्यांची पत्नी या महानगरपालिका हायस्कूल धुळे येथे विशेष शिक्षक या पदावर कार्यरत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 30/11/2023च्या शासन निर्णयान्वये त्यांचे एप्रिल 2022 ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत थकीत वेतन तसेच सातव्या वेतन आयोगाचा तिसरा व चौथा हप्ता मंजूर होऊन शिक्षण संचालक पुणे यांनी सदरचे थकीत वेतन अधीक्षक माध्यमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी कार्यालय धुळे यांच्या खात्यात जमा केले होते. परंतु सदर थकीत वेतन तक्रारदार व त्यांच्या पत्नीस अदा न झाल्याने त्यांनी वेळोवेळी मीनाक्षी गिरी, अधीक्षका माध्यमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी कार्यालय धुळे यांची त्यांच्या कार्यालयात जाऊन भेट घेतली होती. परंतु त्यांनी या ना त्या कारणाने तक्रारदार व त्यांच्या पत्नीस त्यांचे थकीत वेतन अदा केले नाही. त्यानंतर सुमारे 15 ते 20 दिवसांपूर्वी तक्रारदार यांनी मीनाक्षी गिरी अधीक्षिका यांची त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांना सदर थकीत वेतन अदा करण्याबाबत विनंती केली असता त्यांनी तक्रारदार यांच्याकडे 2 लाख रुपये लाचेची मागणी केल्याची तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय धुळे येथे जाऊन दिनांक 20/8/2024 रोजी समक्ष येऊन तक्रार दिली होती. सदर तक्रारीची आज रोजी पडताळणी केली असता पडताळणी दरम्यान अधीक्षिका मीनाक्षी गिरी यांनी तक्रारदार यांच्याकडे 2 लाख रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम स्वीकारण्याचे मान्य केल्याने आज रोजी त्यांच्यावर सापळा लावला असता सापळा कारवाई दरम्यान सदर लाचेची रक्कम कार्यालयात स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध धुळे शहर पोलीस स्टेशन, जिल्हा धुळे येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच पथकातील राजन कदम, मुकेश अहिरे, प्रशांत बागुल, प्रवीण पाटील, प्रवीण मोरे, मकरंद पाटील, रामदास बारेला, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर या पथकाने केली आहे.
सदर कारवाईस नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, वाचक पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांचे मार्गदर्शन लाभले असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.